तुम्हाला तर माहीतच की एखादे अ, कुळामध्ये अ, मेळावा होय तर ते मेळावामध्ये आपले देवाची अ, रीतिरिवाजी कसे प्रमाण करतात किंवा ते ठिकाणी भरपूर हजारपेक्षा संख्या त्या ठिकाणी येतात किंवा एखाद्या मेळावामध्ये कुणाचा पण मेळावा राहून दे, पण त्या ठिकाणी हजारोपेक्षा जास्त त्या ठिकाणी पब्लिक राहते. स्टेजवरती वेगवेगळ्या पद्धतीचा नृत्य नाच काम केले जाते. आपले आदिवासी पारंपरिक तारपा नाच किंवा ढोल नाच वगैरे त्या ठिकाणी सादर करतात. तर आजच्या या व्हिडिओत लहांगे कुळ मेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि त्या ठिकाणचा तुम्हाला आजच्या या व्हिडिओत नांगा मिळेल. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा महाचॅनलमध्ये स्वागत आणि मी आशिक गान, तुम्ही बघत आहात आशिक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत जो काय तुम्हाला मी अगोदरच दाखवला होता काही लहांगे कुळ परिवार दाभोण या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी पब्लिक पोहोचलेली होती आणि जे काय कुटुंब होतं, लहांगे कुटुंब होतं, त्या ठिकाणी भरपूर असे हजारोपेक्षा जास्त संख्येत त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणचा जो काय सांस्कृतिक कार्यक्रम झाला त्या ठिकाणचा तुम्हाला या आजच्या या व्हिडिओत नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनल नवीन नसेल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
असतील सर्व आयोजक, सर्व ग्रामस्थ अतिशय सुंदररित्या त्यांनी या ठिकाणी त्या कार्यक्रमाचे आयोजन त्यांनी केलेलं आहे. मला वाटतं अगदी थोड्या वेळातच हा मंडप भरगच्च भरून जाईल. सर्व कुटुंबांच्या हस्ते या ठिकाणी हा दीप प्रज्वलनाचा, पूजनाचा, प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. श्री लहांगे सर एक आदर्श शिक्षक, एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व, बहुआयामी व्यक्तिमत्व या ठिकाणी आयोजकाच्या भूमिका.
देवकीनंदन गोपाला अंधश्रद्धेचा करावा नाही नाटक, करावा नाही नाटक. वाट पाहायला रे वाट, कशासाठी मिटवायचा रीती शिकवला नमन गाडगे बाबाला. स्वागत है अभिनंदन है, आप सभी का वंदन है, वंदन है जी वंदन है, आपका अभिनंदन है. हाथ में रोली चंदन है, आपका अभिनंदन है, वंदन है जी वंदन है, आप सभी का वंदन है. हम तो यहाँ पर गाए मंगल गान, जैसे करते स्वागत सम्मान. हम तो यहाँ पर गाए मंगल गान,
वय होतं. आताच त्यांनी सांगितलं की सेवन्टी थ्री वय म्हणजे त्र्याहत्तर वर्षाचे हे आजोबा आहेत. बघा किती खणखणीत आणि आपल्यालाही लाजवेल असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. तर अशा ह्या व्यक्ती आपल्या कार्यक्रमाला.
वैशिष्ट्य आहे, आपलं परिचय आहे, हा कुठंतरी कुठंतरी संपूर्ण झाला पाहिजे, म्हणजे माहिती झाला पाहिजे आणि म्हणून हे संमेलन आपण घेत असतो. या पृथ्वीतलावर असं दोन ग्रह जळून गेले. या अखिल भारतीय स लहांगे परिवार संमेलन तेवीसवं यासाठी आलेले गुजरात, महाराष्ट्र, महाराष्ट्रामधले नाशिक, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग इथून आलेले लहांगे परिवारातील बंधू आणि भगिनी, तसेच या ठिकाणी या पंचक्रोशीतून जे कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पाहुणे मंडळी, सर्वांना माझे या संमेलनाला उपस्थित राहिल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा पण. तर या ठिकाणी आपलं जे संमेलन आहे ते आज तेवीस वर्ष चालले आणि ते पण न थांबता किंवा न गॅप.
खूप छान डान्स केला तुम्ही. अं, टाळ्या वाजवा सर्वांनी या छोट्या बालकलाकारांसाठी. त्यानंतर पुढचा कार्यक्रम आहे आदिवासी आदिवासी रंग आदिवासी रंग.
मित्रांनो, आतापर्यंत हा व्हिडिओ चांगला हवा असता, हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा मिळतील. चला भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.